आमच्याच परिवारातील एक घटक असणारे आणि आमच्या प्रेमासाठी मालवणहून या ठिकाणी आलेले OMPRAKASH CHAVHAN काका यांचा आज वाढदिवस आहे. आपण एकदा उदंड टाळ्या वाजवून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. या ठिकाणी विनंती आहे फरा प्रतिष्ठानचे सन्माननीय प्रेमानंद देसाई साहेब, त्याचबरोबर पी डी देसाई साहेब, आपण सुद्धा सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे यावं. त्याचबरोबर सप्तसूरचे सन्माननीय केरकर साहेब, आपल्याला सुद्धा विनंती, आपण सुद्धा सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे यावं. आपण एका ज्येष्ठ कलावंतांचा या ठिकाणी वाढदिवस साजरा करतो आहोत. खरं तर कमलेश कादोलकर, हिमांशू कादोलकर, आपल्याला विनंती, आपण सुद्धा सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे यावं. आपल्याला विनंती, आपण सुद्धा सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे यावं. दोघेही दशावतारातील बाल गंधर्व आणि दिल्ली दरबारी ज्यांची दखल घेतली गेली, वेंगुर्ल्यामध्ये ज्यांचं खूप मोठं योगदान आहे, असे सन्माननीय OMPRAKASH CHAVHAN काका यांचा आज वाढदिवस आणि वाढदिवसा प्रित्यर्थ आपण सगळेजण त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देऊया. एकदा उदंड टाळ्या दाक्षायणीच्या भूमिकेमध्ये असलेल्या OMPRAKASH CHAVHAN काकांचा आजचा हा अठ्ठावन्नवा वाढदिवस, वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. मी संगीत साधकांना विनंती करतो की आपण आपलं काम करावं.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you. Happy birthday. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you. Happy birthday to you. Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
काका, वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. आपल्याला दीर्घायुष्य मिळो, सदैव रंगदेवतेची सेवा करण्याचं भाग्य आपल्याला प्राप्त हो, ही अखिल संपूर्ण परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. भाईडकर सर या ठिकाणी प्रेमाचा मायेचा घास भरवत आहेत आमचे बालगंधर्व यांना धन्यवाद. आपल्या सगळ्यांचं प्रेम असंच आमच्या कलाकारांवर राहू दे. या ठिकाणी चव्हाण काका, आपल्याला जर व्यक्त व्हायचं असेल तर आपण दोन मिनिटं व्यक्त होऊ शकता.
या ठिकाणी सन्माननीय नारायण आशेकर उपस्थित आहेत. आपल्याला विनंती आहे की आपण सुद्धा आमच्या या परिवारामध्ये सहभागी व्हावं. आपण नारायण आशेकर यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया. अत्यंत संयमी दिलाचा हा माणूस. त्यांनाही विनंती आहे की आपण सुद्धा आमच्या परिवाराचे घटक आहात, आपण सुद्धा आमच्या सोबत राहावं.
सर्व रसिक प्रेक्षकांचे मनापासून धन्यवाद आणि सर्वांचे आभार मानतो, कारण हा काही गोष्टी योगायोगानं सगळ्या गोष्टी घडत असतात. अर्थात ते भाग्य माझ्या नशिबात मिळालं, कारण एकोणतीस वर्ष मी याच या मातेची सेवा केली, या प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आणि त्याच पुण्यभूमीत जिथे मी घडलो, माझा जन्म कोणत्याही भूमीत होऊ देत, परंतु खऱ्या अर्थानं OMPRAKASH CHAVHAN या व्यक्तीची व्यक्तिरेखा लोकांपर्यंत पोहोचली, ओळख झाली, ती वेंगुर्ल्याची भूमी ही माझ्यासाठी आई समान आहे. ती भावना धरूनच मी, कारण आज वेंगुर्ल्यात कार्यक्रम होणार आहे म्हणून मी पाच वाजता उठलो, तर हे प्रेम मला व्यक्त करायला संधी मिळाली. आणि योगायोग असा की या पुण्यभूमीत दशावताराचा एक अखिल भारतीय नाट्य महोत्सव साजरा होतोय आणि तो माझ्या जन्मदिवशी, जन्मतारखेदिवशी, ही एक सुवर्ण संधी माझ्यासाठी आहे. तर अशी संधी पुन्हा पुन्हा सर्व कलाकारांच्या आयुष्यात निर्माण हो. आज या योगायोगानं तुम्हा सर्वांची, सर्व प्रेक्षकांची मनोरंजन करण्याची संधी खानोलकर साहेबांनी दिली, सर्वांनीच दिली. सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने जो कार्यक्रम आखलात त्याबद्दल पुन्हा धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.